जे मुलगी म्हणून आणि एक बहीण म्हणून जे कर्तव्य होतं ते मी माझं पार पाडलं. आपण मुली म्हणून आपल्या माहेरी सगळ्या गोष्टींना अधिकार गाजवतो, म्हणजे एक्झाम्पल देते मी का. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मला हेअर वॉश करायचा होता, तर हेअर वॉश केलेला आहे आणि माझं आवरूनसुद्धा झालेलं आहे. तर आता पॅकिंग करायची आहे, निघायचं आहे आम्हाला आणि उद्या निघायचं आहे आम्हाला. तर तुम्हाला माहिती आहे, जेव्हा पण मी जाते, जेव्हा पण मी भारतात येते, जेव्हा लक्झमबर्गला जायचं असते, तर मी पीठ वगैरे सुद्धा घेऊन जाते सोबत. गव्हाचं पीठसुद्धा घेऊन जाते, बाजरीचं पीठ, कुळथाचं पीठ, परत वरणबट्टी आहे ना, तर त्याचंसुद्धा मी पीठ घेऊन जात असते. आणि कुळथाचं पीठ याच्यासाठी का शेंगोळे मला खूप आवडतं आणि तिथे थंडीसुद्धा चालू होईल ऑक्टोबरपासून. आणि हे जेवढे पण पीठ आहे मी फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर 3-4 महिने आरामशीर टिकतात. आणि बाजरी तुम्हाला माहिती आहे गरम असते, थंडीमध्ये चांगली असते, हेल्थी असते बाजरी. आणि गव्हाचं पीठ याच्यासाठी का आम्ही भरपूर सामान घेऊन जाऊ शकतो आणि पीठसुद्धा अलाउड आहे. मी दरवेळेस नेत असते. तर तिथलं तुम्हाला माहिती आहे गव्हाचं पीठ कसं असतं, पॅकेटमधलं असतं, कधी कधी फ्रेश असतं तर चांगल्या चपात्या येतात, कधी कधी फ्रेश नसतं तर मग एवढ्या चांगल्या चपात्या होत नाही, कडक होतात चपात्या. तर इथून मी ना 5-1 किलो गव्हाचं पीठ घेऊन जात असते आणि इतक्या नरम आणि एकदम असं फ्रेश पिठाच्या चपात्या खायला मिळतं ना, तर त्याचा आनंद वेगळाच असतो. तर तरी पण मी दरवेळेसप्रमाणे ना यावेळेस काहीच जास्त सामान घेतलेलं नाही आहे, लिमिटेड सामान घेतलेलं आहे. ते तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलंच. देवाच्या ज्या वस्तू होत्या त्या पण घेणं खूप महत्त्वाच्या होत्या. आता लक्झमबर्गला गेल्याच्या नंतर आम्हाला गणपती बसवायचे आहे, सगळी तयारी करायची आहे, खूप धावपळ होणार आहे आमची. आणि आता मी काय केलेलं आहे, जेवढं पण सामान आणलेलं आहे ते काढून घेतलेलं आहे. कपड्यांची अगोदर पॅकिंग करून घेतली आणि जे पण सामान सोबत घेऊन जायचं आहे ना, तर त्याची वेगळी पॅकिंग आहे, म्हणजे त्याच्यासाठी मी कंटेनर घेतलेले आहे, तुम्हाला दाखवलं. आणि त्या कंटेनरमध्ये हे सर्व सामान खूप चांगलं राहतं आणि अजिबात डॅमेज होत नाही. आणि नाश्ता झालेला आहे आमचा, मस्त इडली आणि मेदूवडे खाल्लेले आहे. आणि मम्मी चटणी बनवून देणार आहे मला सोबत, खोरसणीची चटणी. ती मम्मी खूप उत्तम बनवते आणि स्पेशली मनोजसाठी बनवणार आहे ती. आणि मम्मीला म्हटलं तीच चटणी बनवून दे, बाकीच्या चटण्या ज्या आहेत त्या मी तिथे बनवून घेऊन जाईल. आणि खोरसणीची चटणी तुम्हाला माहिती आहे खूप हेल्दी आहे. आणि पाऊस तर काय कंटिन्यू चालू आहे. आमचे जे शूज आहेत ते थोडेसे ओले झाले होते, त्यांना पण मी ड्राय केलेलं आहे. तर चला आता मी काय करते, थोडंफार जे सामान राहिलेलं आहे ते घेऊन येते आणि बाकीचा जो ब्लॉग आहे तो कंटिन्यू करते. आणि मम्मीला सांगते का तू खोरसणीची चटणी कशी बनवते त्याची रेसिपीसुद्धा तू शेअर कर. आणि बाकीची जी पीठ आहे ती गिरणीमध्ये दळायला देणार आहे, तर तेव्हा पण मी तुम्हाला दाखवेन. बाहेरची 2-3 कामं होती ती मी करून घेतलेली आहे. आणि मम्मी कुळीत आणायचं आहे ना, बाजरी आहे ना, ज्वारी नको, कारण की आता ज्वारी कसं थंड असते, त्यामुळे मग थंडीमध्ये मग कुठं ज्वारी. फक्त बाजरीचं आहे घरात, बाजरी ते दळून आणायचं आहे. एक कुळथाचं मम्मी कुळीत, आणि अजून 1 किलो परत गहू घ्यायचे मला, ते वरणबट्टीचं ते दळायला सांग, मी जाते त्याच्यासोबत, त्याला सांगावं लागणार त्या माणसाला. ठीक आहे, मग हे सगळे मी काढून घेते का पिशवीमध्ये आणि मग मी तुमच्याशी बोलते. तर तुम्हाला मी मगाशी सांगितलं का मम्मी खोरसणीची चटणी बनवून देणार आहे, पण या खोरसणीमध्ये इतके छोटे छोटे खडे आहे ना, ते निवडायला इतका वेळ लागतोय. अर्धा पाऊण तास झाला आणि फक्त एवढेसेच खोरसणी ना निवडून झालेले आहेत. तर मम्मी म्हणते हो तेच खूप महत्त्वाचं असतं, जेव्हा पण आपल्याला चटणी बनवायची असते ना अगोदर हे ना निवडून घ्यायची असते. आणि 1-1.5 तास आरामशीर लागतो कोमल ही खोरसणी निवडायला. तर मम्मीला म्हटलं तुला चटणी बनवणार आहे पण मी तुला हेल्प करते थोडी, आणि छान खोरसणीची चटणी आपण बनवूया. आणि त्याचबरोबर काय तुम्हाला म्हटलं मी बाहेर गेलो होते, कामं झालेले आहे, पूर्ण पूर्ण डन झालेलं आहे, फक्त रांगोळी राहिलेली आहे. विचार करते रांगोळी घेऊ का नको घेऊ, कलर्स आहे फक्त व्हाईट कलरची रांगोळी नाही आहे. तर उमेशला सांगेल पॉसिबल झालं तर थोडीशी रांगोळी घेऊन येऊ. आणि कुळीत नाही आहे घरात, बाजरी आहे कुळीत नाही आहे. तर मग मम्मीने सांगितलं 2 किलोच घेऊन ये, म्हणजे इगतपुरी म्हणजे इथे घरात पण 1 किलो होऊन जाणार आणि तू पण सोबत मग 1 किलो घेऊन जा. आता तेच फक्त पिठाची कामं राहिलेले आहे, बाकीचे साड्या पिको फॉल, आता जेवढ्या साड्या लागणार आहे जेवढ्या साड्यांची ऑलरेडी मी पिको फॉल केलेली आहे. आणि त्यानंतर मग ज्या 2-3 साड्या राहिल्या होत्या ना तर त्या पण मी पिको फॉलला दिलेल्या आहे, त्या उद्या सकाळपर्यंत मिळून जाणार मला. तर चला मग मी काय करते, ही खोरसणी पूर्ण निवडून देते. मम्मी कशी ही चटणी बनवते त्याची रेसिपी मी नक्की शेअर करणार, म्हणजे जर तुम्हाला इन केस बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता. तुम्ही बघितलं मी खोरसणी निवडत होते आणि परत आणली. अर्धा किलोची मला चटणी करायची आहे, अर्धी निवडून ठेवली आणि आता परत एवढी निवडायची आहे, खूप वेळ लागतो याला. आणि कुळीत पण घेऊन आलेले आहे, ही पण गिरणीमध्ये दळायला जायचं आहे, ही पण निवडायचं आहे. कुळीत तर घेऊन जातेच मी नेहमी, आता बाजरीचं पण घेऊन जायचं आहे मला पीठ, वरणबट्टी बनवायसाठी जे वरणबट्टीचं पीठ लागतं ते पण घेऊन जायचं आहे. गव्हाचं पीठ तर ऑलरेडी दळून आणलेलं आहे. आणि भरपूर अजून काही गोष्टी मला क्लिअर करायच्या आहे, थोडक्यात सांगणार मी. शैलेचं लग्न व्यवस्थित पार पाडलं आणि त्या रिलेटेड खूप सारे कमेंट्स आले, त्याच्यावर तर मला काही बोलायचं नाही आहे. फक्त मी एवढंच सांगेल का एक बहीण म्हणून, मुलगी म्हणून माझं जे कर्तव्य होतं ते मी पार पाडलेलं आहे. मोठापणा दाखवलेला नाही आहे, ना की मनोजने मोठापणा दाखवलेला नाही आहे. मनोजचा तर काही एवढा संबंध नव्हता, तरी पण मनोजने ती जबाबदारी अंगावर घेतली आणि ती जबाबदारी व्यवस्थित पार पाडलेली आहे. आम्हाला या सगळ्या लग्नाच्या गोष्टी होत होत्या ना, तेव्हा मनोजला मला असं जाणवलं नाही कोमल ही जबाबदारी आता आपल्याला पार पाडावी लागणार, म्हणून ती जबाबदारी आम्ही दोघांनी घेतली आणि व्यवस्थित ती पार पाडली. जर मनोजने आणि मी जर या गोष्टीला समजा आम्ही पुढाकार घेतला नसता तर ती पूर्ण जबाबदारी मम्मीवर आली असती, उमेश्वर आणि शैलेश्वर या तिघांवरच आली असती. जे मुलगी म्हणून आणि एक बहीण म्हणून जे कर्तव्य होतं ते मी माझं पार पाडलं. आपण मुली म्हणून आपल्या माहेरी सगळ्या गोष्टींना अधिकार गाजवतो, म्हणजे एक्झाम्पल देते मी का प्रॉपर्टी हक्क गाजवतो, हे माझं आहे, ते माझं आहे. तर मला असं वाटतं एक मुलगी म्हणून जर तुमच्यावर एखादी जबाबदारी आली तर ती जबाबदारी पण तेवढीच हक्काने ना व्यवस्थित पार पाडली पाहिजे, मागे हटलं नाही पाहिजे. तसंच मी केलेलं आहे. ती जबाबदारी माझ्या अंगावर आली म्हणून ती जबाबदारी मी व्यवस्थित पार पाडलेली आहे. माझ्या ब्लॉगमध्ये मी नेहमी चांगल्या गोष्टी दाखवत असते, पॉझिटिव्ह गोष्टी दाखवत असते आणि आम्हाला जे बरोबर बरोबर वाटलं ते आम्ही केलेलं आहे. शैलेश आता त्याच्या लाईफमध्ये खूप खुश आहे. त्याच्याच मनासारख्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. तो त्याच्या संसाराला लागलेला आहे. ते बघून आम्हा दोघांना खूप चांगलं वाटते. इव्हन मम्मीला, सगळेजण आम्ही खूप खुश आहोत, ते दोघं खुश आहे म्हणून. आणि नेहमी देवाला मी प्रार्थना करेल आयुष्यभर असे सुखी राहो ते आणि त्यांचा संसार असाच सुखाचा ठेव. त्यांच्या लाईफमध्ये त्यांनी जे स्वप्न बघितलेले आहे ते पूर्ण हो, हीच आम्ही देवाजवळ प्रार्थना करतो. आणि राहिली गोष्ट बाकीच्या गोष्टीची, का सासरचे ब्लॉग्स दाखवत नाही, तर तुम्हाला ऑलरेडी मी जेव्हा इथे आले होते ऑलरेडी मी सगळे ब्लॉग्स तुम्हाला दाखवलेले आहेत. पण सध्या काय झालं, 3-4 ब्लॉग्स असे एडिट झालेले असायचे ना, तर मी नाशिकला जायचे ना, मी ब्लॉग शूट नव्हते करायचे, कारण की तिथे गेल्याच्या नंतर रुटीनच दाखवायचं होतं, तर मग ते तुम्ही बघून बोर झाला असता, म्हणून मग मी काही ब्लॉग्स दाखवले नाही, इव्हन शूटच करत नव्हते. इव्हन मम्मीकडे पण मी काही रुटीनचे ब्लॉग दाखवलेच नाही. मी असं कुठं बाहेर जायचे किंवा काय करायचं तेवढंच दाखवलं मी. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला मी दाखवलं नाशिकला होते तेव्हा आम्ही सामान आणायला जातोय, परिबेलाला बाहेर घेऊन गेलो. तर मला सासरचं आणि माहेरचं दोन्ही ना बॅलन्स करता येतं. किती दिवस सासरी राहायचे, किती दिवस माहेरी राहायचे, इव्हन परिबेलाला पण दोन्ही आजींचं प्रेम मिळतंय. त्यासाठीच आमची खूप धडपड असते का त्या दोघी तिथे ना एकट्या असतात, तर मग इथे आल्याच्या नंतर जास्तीत जास्त दोन्ही आजींकडे टाइम स्पेंड केला पाहिजे. आता मग इथे काही फंक्शन असायचे तेव्हा मनोज इथे यायचे आणि त्याच्यानंतर परत ते नाशिकला जायचे, त्यांचं काम असायचं, ते त्यांच्या मम्मीसोबत टाइम स्पेंड करतात, मी माझ्या मम्मीसोबत टाइम स्पेंड करते, कारण की आम्ही याच गोष्टींना मिस करत असतो. आम्हाला आमच्या घरच्यांची आठवण येत असते. पण यावेळेस काय झालं, मला असं वाटतं माझ्या आईला माझी गरज आहे खूप, म्हणून मग मी जास्त दिवस यावेळेस माहेरी राहिले. नाही तर नॉर्मली तुम्हाला माहिती मी जास्त करून सासरीच राहते आणि मग माहेरी येते, पण म्हणून मग मी मम्मीसोबत राहिले. आता पण आहे ना, हे शेवटचे 2 दिवस आहे ना मी माहेरीच राहणार. आत्ता जायचं आहे म्हणून मनोज तिकडचं सगळं व्यवस्थित आवरताय, मी इकडचं माझं व्यवस्थित आवरते. जाण्याच्या अगोदर मनोज त्यांच्या मम्मीसोबत टाइम स्पेंड करताय, जाण्याच्या अगोदर मी माझ्या मम्मीसोबत टाइम स्पेंड करते. तर अशा गोष्टी आहे. आणि ऑलरेडी मी एवढ्या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या असताना सुद्धा मला ना काही कमेंट्स येतात, तू ब्लॉगच बनवत नाही आता, असं तसं, असं गैरसमज करून घेऊ नका. आणि थोडक्यात ज्या गोष्टी मला क्लिअर करायच्या होत्या त्या गोष्टी मी क्लिअर केलेल्या आहेत. तर चला आता हे महत्त्वाचे कामं मला करायचे आहेत. 4 वाजत आलेले आहे, पटकन गिरणीमध्ये देते मी या वस्तू आणि नंतर बोलते. दुपारी मस्त आराम केला मी, तुम्हाला दाखवलं, खोरसने ते निवडत होते, नंतर मग ते कोळीत वगैरे आणलं आणि त्यानंतर मी विचार केला थोडासा आराम करते, कारण की काय झालं ते कोळीत निवडायलाच मला आहे ना 1.5-2 तास लागून गेले. त्याच्यानंतर ती खोरसने आणली होती ना, तिला पण निवडायला मला 1 तास लागून गेला. म्हणजे कंटिन्यू मी 3:30ला बसले होते सगळं हे निवडायला, तर मला अक्षरशः 6:15 झाले, म्हणजे 3 तास झाले मला हे करायला. कारण की जी खोरसणी होती त्याच्यामध्ये एकदम बारीक बारीक खडे होते आणि कुळथामध्ये पण तसंच होतं. तर तिन्ही पीठ मी दळून आणलेले आहे, बाजरीचं, बट्टीचं, कुळथाचं आणि गव्हाचं पीठ तर मम्मीने कालच आणलं होतं मायासाठी दळून, तुम्हाला दाखवते मी, थांबा.
इथे आहे बट्टीचं पीठ आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे बट्टीचं पीठ हे थोडंसं जाडसर असतं आणि गिरणीमधून जेव्हा आपण आणतो दळून तर ते थोडंसं गरम असतं, तर त्याला थंड करण्यासाठी हे असं ओपन करून ठेवलं मी. हे 1 किलो आहे बट्टीचं पीठ आणि हे आहे कुळथाचं पीठ आणि कुळथाचं पीठ हे 2 किलो आहे, पण मी 1च किलो घेऊन जाणार आहे. मम्मी फोन आला तुला, तर हे पण असं ओपन करून ठेवलं मी. आणि त्यानंतर इथे आहे बाजरीचं पीठ, बाजरीचं पीठ आहे इथे 1 किलो. संध्याकाळची छान देवपूजा झालेली आहे इथे. भरपूर जणांचे कमेंट्स आले होते मम्मी मागच्या वेळेस आपला जो देवारा बघितला होता ना, तर सगळेजण असं म्हणत होते का लाकडी देवारा पाहिजे हा देवारा असण्यापेक्षा.
हा का? हा.
तर मम्मी पण म्हणते हो चेंज करायचा आहे देवारा, लाकडी देवारा नेहमी चांगला असतो.
लाकडी लाकडी.
आणि एवढा पाऊस पडतोय ना तर भिंती बघू शकता तुम्ही इतक्या ओल्या झालेल्या आहेत.
खूप मुसळधार पाऊस आहे खूप.
हा ना. आणि बघा ही खोरसणी, हीच निवडायला मला 1.5 तास लागला. बापरे, इतके छोटे छोटे इतके बारीक बारीक खडे होते ना आणि अक्षरशः मला कंटाळा यायला लागला. पण याच्यासाठी मेहनत आहे ना मम्मी थोडी, तर ती चटणी एकदम चवदार लागते.
हम्म.
नाही तर कधी कधी असतं असं मम्मी त्याच्यामध्ये जास्त खडे नसतात ना, तर असतातच खोरसणीमध्ये खडेच असतात हो, एकदम बारीक बारीक.
नाही, खोरसमध्ये खडेच असतात. असे रेतीसारखे खडे असतात त्याच्यात.
तर हे बघा, आणि आम्ही खोरसणी म्हणतो, काही खुरासणी म्हणतो आम्ही, खोरसणी खोरसणीच म्हणत होते, सॉरी.
खुरासणी.
काय म्हणता मम्मी?
खुरासणी.
खोरासणी म्हणतात. आणि काही ठिकाणी याला वेगळा सुद्धा शब्द असू शकतो, पण आमच्या घरात जो शब्द वापरतात तर तेच मी बोलते, खोरासणी.
खुरासणी. खुरासणी.
तर हां, आता मम्मी थोड्या वेळात रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे का ही जी रेसिपी आहे मम्मीची ही रेसिपी कशी आहे. आणि ही नेहमी आपण जेवणामध्ये यूज करू शकतो, एकदा बनवली ना बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. मम्मीने सांगितलं या खोरसणीच्या चटणीसाठी लसूण लागणार आहे आणि अख्ख्या लाल मिरच्या. तर मी मीडियम स्पायसी मिरच्या यूज करणार आहे. त्या एकदम कलरच्या असतात बघा, या या मिरच्या मिक्स आहे, प्लेनवाल्या पण आहे आणि अशा ज्या कलरच्या असतात ना, जे आपण तडक्याला वगैरे यूज करतो कलरची मिरची, तर ती आहे. मग मी केवढं एवढं बस झालं, जास्त तिखट नको, अरे एवढं तर थोडं कमी पडणार आहे.
हं.
घ्या, किती झाले एवढे?
हा बस झालं. बस बस.
बस ना. आणि लसूण ना,
हा बस झालं. हा बस झालं.
ठीक. तर एवढ्या अशा मूठभर मिरच्या आणि या 3 कांड्या घेतलेल्या आहे मी लसणाच्या. तर या लसूण सोलून देते आता पटकन मी.
भाजून घेते खोरसणी भाजून घेऊ.
खोरासणी आपल्याला भाजून घ्यायची आहे अगोदर. अगोदर काय करायचं मम्मी?
आपल्याला भाजून घेऊ थोडे, म्हणजे जास्त हे पण नाही करायचं, जरा मिडियमच भाजून घ्यायची आपल्याला.
किती मिनटं? 2-3 मिनटं जे क्रिस्पी होईपर्यंत, 5 मिनटं स्लो गॅसवर ना.
हां, 5 मिनटं जरा. हां, 5 मिनटं आपण भाजून घेऊ ना.
आणि मम्मी तुझी एक मैत्रीण होती नाही का, ते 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 मागच्या वेळेस आले होते नंदा काकू, तर तिला पण तुझ्या हातची चटणी खूप आवडायची ना?
हो. हां.
तू बनवून द्यायची ना तिला स्पेशल?
हां, ती हो.
मुलांना आवडायची का तिला आवडायची?
तिच्या मुलाला आवडायची, मोठ्या मुलाला, ललेश्वरला.
हां.
हां, तर ते मग म्हणे चटणी मला बनवून पाहिजे, मग एकदा बनवून दिली होती मी त्याला.
हां
तिखट नको मला असं वाटतं कोमल.
हां, नाही तिखट नाही एवढं बस झालं मम्मी.
हम्म.
थोडी चव पण आली पाहिजे ना मम्मी, जास्त ते काढून ठेवले एवढं.
मागच्या वेळेस
हां, मागच्या तिखट झाले होते का?
हां, मग हां, मागच्या थोडी तिखट झाली होती ना.
हां ठीक आहे, जाऊ दे मग, एवढंच घे मग.
बस झालं. हां, बस झालं.
आणि इथे बघा 5 मिनटं छान मम्मीने भाजून घेतले.
आता थंड थोडीशी होऊन झाली का मग आपण खाऊन बघ.
हो.
क्रिस्पी झाली एकदम. एकदम क्रिस्पी झाली.
झालं, मस्त लागते का भाजलेले खाल्लं.
हां, थोडीशी आपली क्रिस्पी झाली हे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदर लसूण आणि अख्खी मिरची आणि मीठ थोडंसं आहे ना ग्राइंड करून घ्यायचं, थोडं जाड बारीक.
आणि मग
त्याच्यानंतर मग आपण हे करू, म्हणजे एकदम छान असं ग्राइंड होईल.
थोडंसं खोरस टाकू.
लसूण आणि अख्खी लाल मिरची जाड बारीक करून घेतली आणि नंतर आता ही खोरसणी टाकलेली आहे. आता आपण
ते आपण जाड बारीक करून घेऊ.
थोडंसं मीठ परत ॲड केलं आणि परत आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे, कारण की थोडंसं जाड दिसतंय. बस का अजून बारीक करते?
बस.
बस झालं.
थोडं एक घ्यायचं, एक थोडंसं एक.
अजून एक, हां, अजून एक, हां, अजून एक राऊंड घ्या. फायनली खोरसणीची चटणी झालेली आहे.
हम्म. हम्म.
अशा सिम्पल वेने मम्मी बनवते. आता मी टेस्ट करून बघते कशी झालेली आहे. थांबा, या स्पूननेच मी टेस्ट करते कशी झाली.
छान झाली.
मस्त झाली. थोडंसं मीठ कमी फक्त, पण एकदम भारी झालेली.
हां,
बरोबर झालं मम्मी, बरोबर बरं झालं.
तिखट झालं बरोबर. मिरच्या,
मम्मीने ज्या मिरच्या काढून ठेवल्या तर खूप तिखट झाल्या असते. आणि जेवणामध्ये
बाजरीची भाकर.
बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, वरण भातासोबत अशा चटण्या पाहिजेच मम्मी ना.
घरामध्ये.
आणि आमच्या खोरसणीची ही चटणी तर असतेच आपल्या घरात ना, तर म्हणून म्हटलं मी तुम्हाला ना ही रेसिपी दाखवते. आणि हलकंसं आता गार होऊ देणार आणि डब्यामध्ये मी पॅक करून ठेवणार. आणि ही स्पेशली जी चटणी आहे ही मनोजसाठी मम्मीने बनवलेली आहे. नॉर्मली मी लहानपणापासून ही खात आलेली आहे, तर मनोजला अशा चटण्या वगैरे आवडतात. आणि एकदा मम्मीने बनवली होती, म्हणजे आता मध्ये मम्मीने बनवली होती फ्रेश, तर मनोजला दिली होती, तर त्यांना खूप आवडली.
मम्मीने सांगितलं मला का मी आवर्जून आहे ना बनवेल आणि जाताना तू हे सोबत घेऊन जा. तर आता मी एखादा डबा बघते आणि नंतर ही भरून ठेवणार. आता जी राहिलेली पॅकिंग आहे तर ती मी करते. मनूची पॅकिंग झालेली आहे तिथे, माझी पॅकिंग राहिलेली आहे ती करते मी आणि नंतर मग हे सगळं आवरून झाल्याच्या नंतर बोलते मी तुमच्यासोबत. पॅकिंग झालेली आहे. अजून माझे थोडेसे कपडे आणि जे स्किन केअर रुटीनचे जे प्रोडक्ट्स आणले होते ते आहे, थोडेसे बँगल्स वगैरे ते आहे. आता मला तर असं वाटतं वेटचा इश्यू होऊ शकतो, मला तरी असं वाटतंय. आता बघूया मनोज जेव्हा येतील तेव्हा मग परत आम्ही ॲडजस्ट करू.
हात नाही जेवायचा आता.
तर आता स्वयंपाक करते मम्मी. स्वयंपाकामध्ये मम्मीने काय बनवलं तुम्हाला दाखवते. माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला थकवा दिसत असेल, खरंच खूप थकले आहे मी सकाळपासून. माझी धावपळ चालू आहे, काम झालेलं आहे सकाळपासून खूप जास्त आणि जेवण करून कधी झोपते असं झालेलं आहे मला. माझ्यासाठी मम्मीने भाकरी बनवलेली आहे, इथे चपात्या होत आहे आणि भाजीमध्ये काय बनवलं तुम्हाला दाखवते.
शेंगा.
आणि इथे मम्मीने मस्त वालाच्या शेंगा केलेल्या मला खूप आवडतात. आणि इथे केलेली आहे पिवळी खिचडी. आता मी बेडरूममध्ये आलेले आहे आणि खरंच खूप दमले आहे मी. कपड्यांचं आवरून ठेवलं तरी पण मग काही कपडे राहिलेले आहेत ते अजून दुसऱ्या बॅगमध्ये ठेवायचे आहे. जी आर्टिफिशियल ज्वेलरी आणली होती मी तर त्याचे पण 3 बॉक्सेस आहेत. तर आता बघू, तुम्हाला मी मगाशी सांगितलं ओव्हरवेट नको व्हायला, तरी पण आम्ही ना खूप जास्त सामान घेतलेलं नाही आहे. कपडेच होते जास्त जे आम्ही तिकडनं जास्त आणले होते आणि आता जे काही कपडे आहेत ते मी इथेच ठेवणार आहे. जुने कपडे आहेत ते, म्हणजे आता परिबेलाने कंटिन्यू इथे वापरलेले जे टी शर्ट्स शॉर्ट्स वगैरे जे आहेत ते इथेच ठेवलेले आहे मी. माझे काही ड्रेसेस आहे जे मी खूप वापरले इथे तर ते सुद्धा मी इथेच ठेवले. आता लवकर येणं होतं, 1 वर्षाने येतो 2 वर्षाने येतो माहिती नाही आहे, पण मग ते कपडे परत तिथे घेऊन जाण्यात काय अर्थ नाही आहे, म्हणून म्हटलं इथेच राहू दे. आणि बाकीचे काही नवीन ड्रेसेस घेतलेले आहे ते परत साड्या प्रेस करून ठेवल्या त्या, परत अजून 2 साड्या आहेत जे मी फॉल पिकोला दिल्या होत्या त्या 2-3 साड्या. तर भरपूर कपडे आहे यावेळेस. ॲक्च्युली साड्यांचं जास्त वजन झालेलं आहे मला असं वाटतं. तर 10-12 साड्या आहेत. आणि परिबेलाला पण भरपूर कपडे घेतले मी आणि जास्त करून ट्रेडिशनल क्लोथ मी इथून घेत असते. नॉर्मली ते वेस्टर्न वेअर किंवा बाकीच्या ज्या वस्तू आहे कपडे आहेत ते तिथं मिळतात, बस फक्त ते ट्रेडिशनल क्लोथ्स आहे ना ते नाही मिळत, म्हणून मग इथून मग वर्षभरामध्ये 2 वर्षांमध्ये जेवढे लागते तेवढे मी घेऊन गेलेले आहे. आणि बाकीचं तर एवढं काही नाही आहे, फक्त ते काय लाडूचं सामान घेतलं आणि जे अगरबत्ती वगैरे घेतलं ते.
फक्त. आणि जे स्किन केअर रुटीनचं जे आणलं ते बांगड्या जास्त झालेल्या आहे. आता एवढ्या साड्या घेतल्या त्यावर मी बांगड्या घेतल्या होत्या, तर त्या जास्त झालेल्या आहे. परत त्यानंतर मग मी नेकलेस घेतलं होता, तो एक डायमंडचा असा ग्रीन कलरचा, तो एक ॲड झालेला आहे वेगळा. म्हणजे असं छोटं छोटं एक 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 करून भरपूर कपडे ॲड झालेले आहेत. आणि त्यासोबत उद्या आम्हाला ट्रॅव्हलला जे कपडे घालायचे आहेत ते सुद्धा मी साईडला काढून ठेवले, जेणेकरून परत मग एवढं सगळं बॅगमधून काढायला नको. ते झालेलं आहे, तयारी झालेली, मनोजची पण पूर्ण तयारी झालेली आहे तिथे. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि माझ्या चेहऱ्यावर पूर्ण तुम्हाला थकवा दिसत असेल आणि इथे बेडरूममध्ये थोडीशी लाईट कमी आहे, त्यामुळे माझा चेहरा असा तुम्हाला एकदम असा थकल्यासारखा किंवा खूप असा ऑइली ऑइली दिसत असेल, कारण की इथून जास्त अशी लाईट येत नाही आणि गरम पण व्हायला लागलं. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ कसा वाटला? येते
अजून काय ना?
ये ना तू व्हिडिओ एंड करायला. अजून कर ना काय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी
काळजी घ्या. Bye. Remember, you are always subject download.
Bye.
See you next time. Bye.
Bye.